सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षक या पदासाठी फॉर्म भरलेल्या सर्व लाडक्या बहिणींचं मात्र आवर्जून स्वागत. अभ्यास करू या कायद्याचा, फायदा होईल गुणांचा, कारण 10 प्रश्न कायद्यावर येणार आहेत, त्यामध्ये 8 ते 9 कायदे आहेत, त्यापैकी बालकामगार अधिनियम 1980 आपण पाहत आहोत. तत्पूर्वी बघा, सर्व लाडक्या बहिणींना हा 99 रुपयाचा कोर्स जॉईन करावा असं माझी आग्रहाची विनंती आहे. सध्या फी 49 रुपये आहे, असेल तर 49मध्ये मिळेल तुम्हाला, हे पुस्तक घेतलंच असेल. म्हणजे का म्हणतोय ही जॉईन करा, कारण तिथं खरंच एवढं काही कंटेंट देतोय की तुम्हाला ते दुसरीकडे मिळत नाही. आणि मी म्हणजे 24x7 hours anganwadi मुख्य पर्यवेक्षिकाला जास्तीत जास्त काही कंटेंट देता येते का त्याच दृष्टीनं काम करतोय, म्हणून एवढं आग्रह आहे. आपण मेन आता आजचा जो बालकामगार अधिनियम आहे त्यापैकी भाग 4 जो आहे, म्हणजे शेवटचा भाग 4, त्याचं नाव आहे संकीर्ण, ते पाहणार आहोत. आजचा म्हणजे बालकामगार अधिनियम 1980 मधील हा शेवटचा भाग आहे. तर त्या भाग आपल्याला आता ह्याच्यात जर समजा कमी वेळेत कव्हर झालं तर ओकेच आहे, नाहीतर आपण सविस्तरपणे दुसरा एक व्हिडिओ बनवू शकतो. त्यामध्ये कलम 14 आहे शास्ती संदर्भात. आता कलम 14मध्ये पोट कलम आहेत, तर पोट कलम 1 मध्ये काय म्हणलेले आहे, जो कोणी कलम 3च्या तरतुदींचे व्यतिक्रमण करून कोणत्याही बाल व्यतिक्रमण म्हणजे त्याचं उल्लंघन बालकास नोकरीवर ठेवील किंवा काम करण्याची परवानगी देईल तो 3 महिन्यापेक्षा कमी नसणाऱ्या, बघा 3 महिन्यापेक्षा कमी नाही, 3 महिन्यापेक्षा अधिक नसणाऱ्या, परंतु 1 वर्षापर्यंत, 3 महिने ते 1 वर्ष, इथं बघा ओके स्टार गोल केले, वाढीवता येऊ शकेल इतक्या कारावासाच, म्हणजे जेल म्हणजे तुरुंगात जाऊन जेल समजा तुम्हाला कारावास, किंवा 10,000 रुपयापेक्षा कमी नसणाऱ्या, म्हणजे मिनिमम किती 10,000 रुपये, ओके, आणि जास्तीत जास्त किती 10 ते 12,000 रुपये, ओके 12 ओके. काय पैशा संदर्भात दंडाची, द्रव्यदंड म्हणजे पैशा संदर्भात शिक्षा, दोन्ही किंवा दोन्ही शिक्षेला पात्र असू शकतो. जर कलम 3चं याच्यामध्ये कलम 3चं उल्लंघन केलं असेल तर त्या संदर्भात माहिती सांगितलेलं आहे, आता ते परत सांगणार नाही. कलम 14चे पोट कलम 2 पहा, जो कोणी कलम 3 खालील अपराधाचा दोष म्हणजे अपराधाचा सिद्ध दोषी असेल, म्हणजे अपराध केल्याबद्दल दोषी आढळला असेल तर त्यानंतर जर परत त्यानं ते अपराध केला तर मात्र 6 महिन्यापेक्षा कमी नसेल परंतु 2 वर्षापर्यंत वाढवता येऊ शकेल इतक्या कारावासाची म्हणजे जेल शिक्षेस तो पात्र असेल. आणि पोट कलम 3 बघा. बरं, आता वरचा पॉईंट क्लिअर झाला असेल तुम्हाला. पहिल्यांदा गुन्हा केला असेल तर 3 महिने ते जास्तीत जास्त 1 वर्ष आणि पैशाच्या स्वरूपात दंड किती, 10,000, जास्तीत जास्त 12,000. परंतु पोट कलम 2 मध्ये जर सेकंड टाइम गुन्हा केला असेल तर 6 महिने आणि जास्तीत जास्त 2 वर्ष जेल अशा प्रकारची शिक्षा होती. ओके, त्याच्यामध्ये दुसऱ्या याच्यामध्ये आर्थिक दंड किती हे नव्हता उल्लेख. आता पुढे जो कोणी कलम 9 द्वारे आवश्यक असलेली नोटीस देण्यास कसूर करील किंवा कलम 11 अ अनुसार आवश्यक असलेली नोंदवही राखण्यास कसूर करील किंवा कोणत्याही नोंदवहीत खोटी नोंद करील. आता ही कलम 9 आता तुम्हाला इथे समजत नाही, मी तर सांगितलेलं आहे, परत तुम्ही वाचत असताना कलम 9 जवळ जर गेला ना वाचायला किंवा कलम 9 काय आहे हे जर तुम्ही पाहिलं तर हे तुम्हाला लक्षात येईल. कलम 11 काय हे जर परत त्या पॉईंटला वाचलं, हे उगं आलं वाचत गेलं ह्याला काही अर्थ नाही. कलम 12 अनुसार आवश्यक असल्याप्रमाणे कलम 3चा या कलमाचा गोषवारा अंतर्भूत असणारी नोटीस लावण्यास कसूर करील किंवा या अधिनियमाच्या किंवा त्याखाली करण्यात आलेल्या नियमांच्या तरतुदींचे अनुपालन करण्यास कसूर करील, म्हणजे अनुपालन करणार नाही किंवा तिच्या हे करेल, क्रॉस हे करेल म्हणजे त्याचं क्रॉसिंग करेल किंवा त्याचं उल्लंघन करेल समजा, तर तो 1 महिन्यापर्यंत वाढविता येऊ शकेल इतक्या साध्या कारावासास किंवा 10,000 रुपयापर्यंत वाढविता येऊ शकेल इतक्या द्रव्यदंडास किंवा दोन्ही शिक्षास पात्र असेल. ओके, लक्षात घ्या. आता कलम 3, कलम 11 अ आणि कलम 11 12 हे तिन्ही कलम काय आहेत ते बघूया. कलम 3 काय होतं, कुठल्याही व्यवसायात किंवा प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. आता कोणतेही व्यवसाय जे आहे ना, भाग क आणि भाग ख असे दोन दिलेले आहे. भाग क म्हणजे व्यवसाय हे रेल्वेच्या संदर्भात आहेत, पॉज करून वाचा, आणि ही प्रक्रिया उद्योग, ओके, ही आहेत या संदर्भात. आता पुढचा काय होतं, कलम तुमचा 9 होता. ओके, कलम 9 पण बघून घ्या लगेच. निरीक्षकाला नोटीस देणे, निरीक्षक म्हणजे निरीक्षक नोटीस देतो. आता याच्यामध्ये काय, कलम 9चे पोट कलम बघा कशा संदर्भात आहेत. तुम्ही आस्थापनेचे नाव, जागा ही नोटीस होती की नाही, जी काही रेकॉर्ड ठेवायचे आहे त्या संदर्भात आहे. पोट कलम 2 बघा, पॉज करून तुम्ही वाचून घ्या, मी तर डिटेल माहिती सांगितलेलं आहे. पोट कलम 3 बघून घ्या. ओके, पॉज करून ते वाचून घ्या तुम्ही, मी विश्लेषण करणार नाही त्याचं, कारण मी डिटेल विश्लेषण याचं केलेलं आहे. त्यानंतर कलम 11 काय आहे ते बघून घ्या. ओके, नोंदवही ठेवणे, रेकॉर्ड ठेवणे, वेळा, हे ते हे सगळं सांगितलेलं. पॉज करून तुम्ही वाचून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला वाचल्यानं वेळ गेल्यानं काही फरक पडणार नाही. ओके, आता मेन आपला जो पॉईंट आहे त्याच्याकडे येऊ.
बघा 9, 11 आणि 12 हे दिलेलं आहे. हे सगळ्या PDF notes turningpoints ॲपवर आहेत. ठीक आहे, ओके. आता कलम 15 पाहून घ्या, भाग 4 मधलं शास्तीच्या संबंधात विवक्षित कायद्यांच्या दुरुस्त्या लागू होणे. आता कलम 15चं पोट कलम 1 मध्ये काय, जर कोणती व्यक्ती पोट कलम 2 मध्ये, अर्थात ह्याच ह्याच्यामधलं पोट कलम हे 2 मध्ये नमूद केलेल्या कोणत्याही तरतुदीचे व्यतिक्रमण केल्यामुळे दोषी असल्याचे आढळले असेल किंवा सिद्ध दोषी ठरेल, हे ह्या कलमाचं जर त्यानं उल्लंघन करत असेल आणि तो दोषी आढळत असेल तर ठरेल तर ती या अधिनियमाच्या कलम 14ची पोट कलम 1 व 2 मध्ये तरतुदी केल्याप्रमाणे शास्तीस पात्र असेल. आत्ता मी सांगितलं पोट कलम 1 मध्ये काय, 1 आणि 2 मध्ये 3 महिन्याची शिक्षा, बरोबर. बघा 3 महिन्याची शिक्षा ते जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत शिक्षा आणि किमान 10,000 रुपयापर्यंत दंड किंवा जास्तीत जास्त 12,000 रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही पण शिक्षा पात्र होऊ शकते. आणि पोटकलम 2 मध्ये काय, जर तोच गुन्हा डबल केला तर काय होईल, त्याला मिनिमम 6 महिन्यापर्यंत शिक्षा आणि मॅक्झिमम 2 वर्षापर्यंत शिक्षा, तुरुंगवास. ओके, ही अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस वाचन करता त्या पद्धतीनं तुम्ही ते समजून घेऊन वाचन केला तर तो कलम आहे ते तुमच्या लक्षात येईल. कदाचित तुम्हाला ओव्हर वाटत असेल, परंतु हेच पद्धत असते अभ्यासाची, जोपर्यंत कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत काही उपयोग नाही. पोटकलम 15, आता हे सांगितलं की पोटकलम 15चं 2, सॉरी कलम 15चे पोटकलम 2 बघा. पोटकलम 1 मध्ये निर्देश केलेल्या तरतुदी ह्या खालील नमूद केलेल्या तरतुदी असतील. कारखाना अधिनियम 1948चा कलम 67 अल्पवयीन बालकांना कामावर ठेवण्यास किंवा लावण्यास मनाई, ही अधिनियममध्ये नाही, परंतु मी सांगतोय की कारखाना अधिनियम कलम 67 कशा संदर्भात आहे. खाण अधिनियम 1952चा याचे कलम 40, वाणिज्य नौवहन अधिनियम 1958 याचे कलम 109 आणि मोटार वाहन कामगार अधिनियम 1961 याचे कलम 21. हे सर्व लक्षात ठेवा वर्ष तरी. आणि हे यावर पोट कलमामध्ये जर अंतर्गत प्रश्न विचारला तर तुम्हाला हे इयर लक्षात माहिती पाहिजे. हे तुम्ही पुस्तक घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. ठीक आहे. कलम 16 बघा, गुन्ह्यासंबंधीची कार्यपद्धती. कलम 16चे पोट कलम 1 काय आहे? या अधिनियमाखाली कोणत्याही व्यक्तीस, पोलीस अधिकाऱ्यास किंवा निरीक्षकास किंवा कोणत्याही सक्षम अधिकारिता असणाऱ्या कोणत्याही न्यायालयात अपराध घडल्याची फिर्याद दाखल करता येईल. फिर्याद कोण दाखल करेल? कोणतीही व्यक्ती, पोलीस अधिकारी, निरीक्षक किंवा सक्षम अधिकार असलेले व्यक्ती. म्हणजे डाऊट क्लिअर झाला. कलम 16 गुन्ह्यासंबंधीची कार्यपद्धती या संदर्भात आहे. फिर्याद कोण दाखल करतं त्या संदर्भात पोट कलम 1 आहे 16मधील. पोट कलम जे 2 आहे म्हणजे कलम 16चं पोट कलम 2 आहे ते काय आहे? बालकाच्या वयासंबंधी जर विहित वैद्यकीय प्राधिकरणाने दिलेले प्रत्येक प्रमाणपत्र ह्या अधिनियमाच्या प्रयोजनात ते ज्याच्या संबंधीचे असेल त्या बालकाच्या वयाबाबत निर्णायक पुरावा असेल, म्हणजे फायनल जी पुरावा असेल तो गव्हर्नमेंटचं वैद्यकीय प्राधिकरणानं जे दिलेलं आहे तो असेल. हा, आता कलम 16चं पोट कलम 3 काय आहे? महानगर दंडाधिकारी किंवा प्रथम वर्ग दंडाधिकारी यांच्यापेक्षा कनिष्ठ दर्जाचे कोणतेही न्यायालय या अधिनियमाखालील कोणत्याही गुन्ह्याची सपरीक्षा करणार नाही. आता ह्याचं म्हणजे कोणाकडे जाईल ते दर्जा काय असेल हे गुन्ह्याच्या संदर्भात अभ्यास करणारे किंवा निर्णय घेणारे. महानगर दंडाधिकारी किंवा प्रथम वर्ग दंडाधिकारी यांच्यापेक्षा कनिष्ठ दर्जाचे कोणतेही न्यायालय या अधिनियमाखालील कोणत्याही गुन्ह्याची सपरीक्षा करणार नाही. म्हणजे मिनिमम जे न्यायाधीश असतील ते काय असतील? महानगर दंडाधिकारी किंवा प्रथम दंडाधिकारी या लेवलचे असतील. ओके, क्लिअर आलं? ह्यावर फोकस होऊ शकतो. हां, कलम 7, कलम आपला 17 आहे निरीक्षकांची नियुक्ती. समुचित शासन या अधिनियमाच्या तरतुदीचे अनुपालन निश्चितपणे व्हावे या प्रयोजनासाठी काही व्यक्तींना निरीक्षक अर्थात इन्स्पेक्टर म्हणून नियुक्त करू शकेल व अशा रीतीने नियुक्त केलेल्या कोणताही निरीक्षक भारतीय दंड संहिता 1860 याच्या अर्थानुसार लोकसेवक असल्याचे मानले जाईल. निरीक्षकाची नियुक्ती या संदर्भातील कलम कोणते आहे असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, म्हणजे बालकामगार अधिनियम 1986 या अंतर्गत. हां, आता पुढचा एक प्रश्न असा होऊ शकतो की बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 मध्ये नमूद केलेल्या निरीक्षकाची नियुक्ती या अंतर्गत कोणत्या कलमांतर्गत, कोणत्या कायद्याअंतर्गत निरीक्षक हा लोकसेवक मानले जाईल? तर भारतीय दंड संहिता 1860. ओके, आता शासकीय नियम करण्याचा अधिकार. पुढे बघा कलम 18 आहे. कलम 18चे पोट कलम 1 समुचित शासन या अधिनियमाच्या तरतुदीची अंमलबजावणी करण्यासाठी राजपत्रातील अधिसूचनेद्वारे पूर्वप्रकाशनाच्या शर्तीच्या अधीनतेने नियम करू शकेल. त्यानंतर पोट कलम 2 मध्ये काय आहे बघा, विशेष करून व पूर्वगामी अधिकारांच्या व्यापकतेस बाधा न येता खालीलपैकी सर्व किंवा कोणत्याही बाबीसाठी नियम करता येईल. कोणाला? शासकीय नियम समुचित शासन म्हणजे शासनाला. बालकामगार तंत्र सल्लागार समितीचे अध्यक्ष व सदस्य यांचा पदावधी, त्यांच्या नैमित्तिक रिक्त जागा भरण्याची पद्धती, त्यांना देय असणारे भत्ते, कलम 5च्या पोट कलम 5 अन्वये ज्या शर्ती व निर्बंध यांच्या अधीनतेने एखाद्या उपसमितीवर सदस्येतर व्यक्तींची नियुक्ती करता येईल त्या शर्ती व निर्बंध याच्या संदर्भात नियम करू शकतात. आता याच्यामध्ये काय आलेलं आहे, कलम 5चं पोट कलम 5 काय आहे ते मुद्दाम मी इथे घेतलेलं आहे. ओके, कलम 5चे पोट कलम 5 पुढील प्रमाणे बालकामगार तंत्र सल्लागार समिती पदावधी, तिच्या कार्यालयातील नैमित्तिक रिक्त जागा किंवा भरण्याची रीत, समितीचा अध्यक्ष व अन्य सदस्यांना देय असणारे भत्ते काही असल्यास व समिती जी कोणी त्या समितीचा सदस्य नसेल अशा व्यक्तीला तिच्या उपसमितीचा सदस्य म्हणून ज्या शर्ती व निर्बंधाच्या अधीन तिने नियुक्त करू शकेल त्या शर्ती व निर्बंध ते विहित करण्यात येतील त्याप्रमाणे असतील. आता ख बघा, कलम 7च्या पोट कलम 1 अन्वये जितके तास बालकाला काम करणे आवश्यक करण्यात येईल तितके काम करण्याची परवानगी देण्यात येईल, त्याच्या वेळ व्यतिरिक्त नाही. तुम्हाला सांगितलं 6 तास काम करायला परवानगी आहे, परंतु सलग 3 तासापेक्षा अधिक काम करून घेता येणार नाही. या 6 तासामध्ये 1 तासाची विश्रांती देखील त्यांनी कन्सिडर केलेली आहे. आणि एकाच दिवशी 2 ठिकाणी तुम्हाला काम करायला त्या बालकाला बाध्य करता येणार नाही. ओके, लक्षात घ्या. कलम 7चे पोट कलम 1 खाली पुढील प्रमाणे कोणत्याही बालकाला कोणत्याही आस्थापनामध्ये किंवा अशा आस्थापनेसाठी किंवा आस्थापनांच्या वर्गासाठी विहित करण्यात येईल तितक्या तासाहून अधिक काळ काम करावयास लावता येणार नाही किंवा काम करण्यास परवानगी मिळणार नाही. पुढचा आहे ग, नोकरीवर असलेल्या किंवा कामाच्या शोधात असलेल्या, ठीक आहे, हे चुकलेलं आहे, हां तरूप नाही, व्यक्तीच्या संबंधात बनावे प्रमाणपत्र देणे, बनावट असो की प्रमाणपत्र देऊ शकणारी वैद्यकीय प्राधिकरणे अशा प्रमाणपत्राचा नमुना त्याबद्दल आकारता येईल ते शुल्क व ज्या रीतीने अशा प्रमाणपत्र देता येतील ती रीत. परंतु अर्जासोबत जर संबंधित प्राधिकरणाने समाधानकारक मानलेला असा वयाचा पुरावा असेल तर असे कोणतेही प्रमाणपत्र देण्याबद्दल कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. ही बनावट नाही तर बनावेच आहे, लक्षात घ्या. आता ह्याची वाक्यरचना ही अधिनियमाप्रमाणे आहे, म्हणजे बालकाच्या संदर्भात वयाचा प्रमाणपत्र देण्यासंदर्भातचं हे कलम आहे. आता कलम 11 खाली ठेवायच्या नोंदवहीत अंतर्भूत करावयाचे तपशील. तर आता नोंदवहीत पुढील गोष्टी दर्शवण्यात येतील. अशा प्रकारे कामावर ठेवलेल्या किंवा काम करण्याची परवानगी असलेल्या प्रत्येक बालकाचे नाव आणि जन्मदिनांक. थोडक्यात त्याच्यामध्ये काय, नाव आणि जन्मदिनांक, त्यानंतर त्या मुलांच्या विश्रांतीचा मध्यंतराचा कालावधी कोणता किंवा काळ, किंवा त्या बालकाला काम कोणतं देणार आहे तुम्ही, कामाचे स्वरूप किंवा इतर काही जे आवश्यक असतील तपशील ते. त्यानंतर कलम 19, कलम 19 पाहू. आता दोनच कलम राहिले. नियम अधिसूचना संसद किंवा विधिमंडळासमोर ठेवणे. कलम 19चे पोट कलम 1 बघा. केंद्र सरकार या अधिनियमाखाली केलेल्या प्रत्येक नियम आणि कलम 4 अन्वये काढण्यात आलेली प्रत्येक अधिसूचना तो करण्यात आल्यानंतर किंवा ती काढण्यात आल्यानंतर, अधिसूचना काढण्यात आल्यानंतर होईल तितक्या लवकर संसदेच्या प्रत्येक सभागृहासमोर, आणि म्हणजे संसदेचे किती सभागृह आहेत, एक लोकसभा आहे, दुसरा राज्यसभा आहे, सभागृहासमोर एका सत्राने बनलेल्या किंवा दोन किंवा अधिक क्रमवर्ती सत्रे म्हणजे त्याचे जे अधिवेशन असतात ते असे बनलेल्या एकूण 30 दिवसांच्या कालावधीकरता सत्रासीन असताना ठेवली जाईल. हे जी काही काय केलेलं आहे, नियम केलेला आहे ते पूर्वोक्त सत्राच्या किंवा क्रमवर्ती सत्रांच्या पाठोपाठचे सत्र संपण्यापूर्वी जर त्या नियमात किंवा अधिसूचनेत कोणतीही अपरिवर्तित बदल समजा करण्याबाबत दोन्ही सभागृहांचे मतैक्य झाले अथवा तो नियम किंवा अधिसूचना करण्यात येऊ नये यावर दोन्ही सभागृहांचे मतैक्य झाले म्हणजे दोघांमध्ये एक वाक्यता आली तर त्यानंतर तो नियम किंवा अधिसूचना अशा अपरिवर्तित रूपातच परिणामकारक होईल, म्हणजे मंजूर झाल्यानंतर ते अंमलबजावणी होईल. या अधिनियमाची भाषा किती अवघड आहे ते बघा, त्यामुळे मी जेवढं होईल तेवढं त्या लँग्वेज सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतोय. त्यानंतर काय, अशा कोणत्याही अपरिवर्तनामुळे किंवा शून्यकरणामुळे एखादी म्हणजे शून्यकरण म्हणजे नाहीसं होणे, तत्पूर्वी त्या नियमाखाली किंवा अधिसूचनेखाली करण्यात आलेल्या कोणत्याही गोष्टीच्या विधिग्राह्यतेला बाद येणार नाही, म्हणजे त्याला शून्य जरी केलं तरी त्याच्यावर काही परिणाम होणार नाही ह्या कायद्यावरती. त्यानंतर कलम 19 पोट कलम 2, राज्य शासनाने या अधिनियमाखाली केलेला प्रत्येक नियम तो करण्यात आल्यानंतर होईल तितक्या लवकर राज्य विधानमंडळासमोर ठेवण्यात येईल. आता काही ठिकाणी विधानसभा असते आणि काही ठिकाणी विधानसभासोबत विधान परिषद देखील असते. ओके, तर त्या त्या राज्यानं त्या त्या विधिमंडळासमोर ठेवणं गरजेचं आहे. कलम 20 बघा, कायद्याच्या विवक्षित अन्य तरतुदींना आडकाठी नसणे. आता कलम 15 मध्ये अंतर्भूत असणाऱ्या तरतुदींच्या अधीनतेने या अधिनियमाच्या तरतुदी आणि त्याखाली केलेले नियम हे कारखाना अधिनियम 1948, मळे कामगार अधिनियम 1951 आणि खाण अधिनियम 1952 यांच्या तरतुदींना न्यूनकारी नसतील किंवा त्यात भर घालणारे असतील तर त्यात भर घालणे म्हणजे त्याला कमी मानणारे नसतील तर त्यात भर घालणारे असतील असं या कलमाचा अर्थ आहे. कलम 21 बघा, अडचणींचे निवारण करण्याचा अधिकार. कलम 21च्या पोट कलम 1 मध्ये काय म्हणलेलं आहे ते बघा, या अधिनियमाच्या तरतुदींची अंमलबजावणी करताना कोणतीही अडचण उद्भवल्यास केंद्र सरकार शासकीय राजपत्रात प्रकाशित केलेल्या आदेशाद्वारे ती अडचण दूर करण्याच्या प्रयोजनाकरता त्यास आवश्यक व इष्ट वाटत असेल असे या अधिनियमाच्या तरतुदींशी विसंगत नसलेल्या कोणत्याही तरतुदी करू शकेल. परंतु या अधिनियमाला ज्या दिनांकास राष्ट्रपतीची अनुमती मिळेल त्या दिनांकापासून 3 वर्षाचा कालावधी समाप्त झाल्यानंतर असा कोणताही आदेश काढता येणार नाही. लक्षात घ्या, 3 वर्षाच्या कालावधी संपल्यानंतर 3 वर्षाच्या आत काय तुम्हाला आदेश काढायचे ते काढू शकता. ओके, कलम 21 पोट कलम 2 या कलमाखाली काढण्यात आलेला प्रत्येक आदेश तो काढण्यात आल्यानंतर शक्य तितक्या लवकर संसदेच्या सभागृहापुढे ठेवण्यात येईल. आता शेवटचं कलम आहे आपलं कलम 22, निरसन व व्यावृत्ती. बालक सेवा योजना अधिनियम 1938 याद्वारे निश्चित करण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचा आहे मुद्दा जो आहे तो लक्षात घ्या. बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 हे कलम, ही जी ॲक्ट लागू झाला त्यामध्ये जो पूर्वीचा बालक सेवा योजना अधिनियम 1938 होता तो निश्चित झाला म्हणजे रद्द झाला. हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार करा. आता पुढचं कलम 22 पोट कलम 2 बघा. असे निरसन झाले असेल तरीही अशा निश्चित झालेल्या अधिनियमान्वये केलेली कोणतीही गोष्ट किंवा केलेली कोणतीही कृती किंवा केल्याचे किंवा करण्यात आल्याचे अभिप्रेत असलेली कोणतीही गोष्ट किंवा कृती या अधिनियमाच्या तरतुदीशी विसंगत नसेल तेथवर या अधिनियमाच्या तत्सम तरतुदीन्वये केल्याचे किंवा करण्यात आल्याचे समजण्यात येईल. ठीक आहे, आता हे निश्चित झाले ह्याचा काही उपयोग होणार नाही, परंतु बालक सेवा अधिनियम 1938 सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे. ओके, जेवढं होईल तेवढं तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अंगणवाडी मुख्यसेविका हे पुस्तक घ्या. जर समजा हे कधी चुकून भविष्यात तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर याची दुसरी किंवा तिसरी आवृत्ती तुम्हाला अवेलेबल झालेली असेल, त्यामध्ये सर्व डिटेल असेल, जे ऑल महाराष्ट्र टॉपचं पुस्तक असेल. ओके, आता सध्या पाहत आहात, नोकरी लागून तुम्ही मोकळे व्हा, दुसऱ्यांना दुसरी पोस्ट काढू द्या. ओके, TCS IBPS सामान्य ज्ञान ही कायमस्वरूपी पुस्तक राहील TCS असेपर्यंत. त्यानंतर जरी हे झालं तरी ऑनलाईनवर पुस्तक तुम्हाला अवेलेबल करून देऊ आम्ही. ओके, हां, सगळ्यात महत्त्वाचा कोर्स जॉईन करताना जर काही अडचण आली तर 8999561313 हा माझा संपर्क क्रमांक आहे, त्यावर संपर्क करू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.